अकोल्यामध्ये शालेय पोषण आहारामधून दहा विद्यार्थ्यांना विषबाधा झालेली आहे. अकोला शहरामधल्या मनपाच्या सव्वीस नंबर शाळेमधला हा सगळा प्रकार आहे. दहा विद्यार्थ्यांवरती सध्या रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. तर अकोल्यामधल्या शाळेमधली ही घटना आपण बघतोय. अकोल्यामध्ये शालेय पोषण आहारामधून दहा विद्यार्थ्यांना विषबाधा झाल्याचं कळतंय. दीपक गवई आमचे प्रतिनिधी आहेत आपल्यासोबत. दीपक, काय नेमकं घडलंय, कधीचा आहे हा सगळा प्रकार, दहा विद्यार्थ्यांची प्रकृती आता कशी आहे?
नक्कीच यामिनी, हा जो प्रकार आहे काल अकोला शहरात दुपारच्या सुमारास हा प्रकार घडलेला आहे. या शिवसेना मा आपलं महानगरपालिका शाळा क्रमांक सव्वीस मध्ये ह्या विद्यार्थ्यांना दिल्या जाणाऱ्या शा-, शालेय पोषण आहारामध्ये मेलेल्या उंदराचे अवशेष आढळल्याने दहा विद्यार्थ्यांना विष बाधा झाल्याचं प्राथमिकता समोर आलं होतं. त्यामध्ये नऊ ते दहा विद्यार्थी होते. त्यांचा शासकीय महाविद्यालयामध्ये सध्या उपचार सुरू आहे. त्यांची प्रकृती सध्या स्थिर आहे. यामिनी,
या सगळ्याबद्दल काही कारवाई करण्यात आली आहे का? याची दखल घेतली आहे का कोणी? मेलेल्या उद्य-, उंदराचे अवशेष विद्यार्थ्यांच्या शालेय पोषण आहारामध्ये सापडतात.
नाही, सध्या तर दखल नाही घेतलेली आहे. अ, त्याचे सध्या, अ, ते तपासानंतर स-, यामिनी समोर येईल.
ठीक आहे, धन्यवाद दीपक या सगळ्या अपडेटसाठी.